गेवराई तालुक्यातून गेलेल्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवरील बाग पिंपळगाव नजीक राहिलेले अर्धवट काम पूर्ण करण्याच्या मागणीसाठी गेवराई तहसील कार्यालयासमोर बाग पिंपळगाव ग्रामस्थांसह सरपंचांचे उपोषण चालू होते. या संदर्भातील वृत्त सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हने कालच प्रसारित केले. यानंतर गुरुवारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी मेश्राम, उपविभागीय अधिकारी श्रीमती कविता जाधव, तहसीलदार संदीप खोमणे यांनी मागण्या मान्य करत अर्धवट कामे पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. यानंतर अखेर तिसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या हस्ते पाणी पीत सदरील उपोषण सोडण्यात आलंय. सुवर्ण महाराष्ट्र न्यूजने बातमी दाखवली आणि प्रशासनाने तात्काळ याची दखल घेतली, याबद्दल धन्यवाद. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.